राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
रोल. आपण आता महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाच्या गेटवर उभे आहोत. आता इथं आपल्याला दिसेल का बोर्ड असं लिहिलेलं आहे का अभ्यागतांनी प्रशासन अधिकारी यांना भेटण्याची वेळ दुपारी 3 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत दिलेली आहे. परंतु आता वाजले तर 3:30 वाजून 5 मिनिटं, तरी इथं शिक्षण अधिकारी नाही आहेत. शिक्षण अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये विचारलं का मग साहेब कुठं गेलेले, तर ते साहेब कुठं गेलेत हे कोणत्याही कर्मचाऱ्याला माहिती नाही. इन्स्पेक्शनला गेले असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता कोणत्या शाळेचं इन्स्पेक्शन किंवा कुठं गेले त्याची काही पूर्वकल्पना इथं नाही आहे. शासनाच्या GR नुसार आणि नियमानुसार इथं प्रत्येक अधिकाऱ्याचं कर्मचाऱ्याचा हालचाल रजिस्टर हे ठेवलं जातं, परंतु ह्या हालचाल रजिस्टर इथं आम्ही मागितलं असता हालचाल रजिस्टर इथं काही देण्यात आलेलं नाही. तेव्हा हे जे शिक्षण जे कर्मचारी आहे किंवा अधिकारी आहेत हे शासनाचा पगार घेतात, जनतेचा पगार घेतात, तरी इथं नागरिकांच्या भेटीसाठी उपलब्ध नसतात. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जात आहे. ह्या अशा अधिकाऱ्यांना इथं राहण्याचा अधिकार नाही आणि फुकट पगार घेण्याची सुद्धा अधिकार नाही, असं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. आता आपण महानगरपालिकेचे शिक्षण अधिकारी, प्रशासन अधिकारी आहे इथे भेटण्यासाठी जे काही लोक आलेले आहेत ते लोक इथं त्यांची वाट पाहत आहेत. आता हे जे लोक येतात हे लोक काही रिकामे आहेत असं आपण काही म्हणू शकणार नाही. हे लोक सुद्धा कामाधंदे आलेले आहेत, परंतु कामधंदे सोडून हे लोक आपल्या कामासाठी येत असताना इथं जर अधिकारी जर भेटत नसेल तर ही एक मोठी दुर्दैवाची बाब आहे. बरं, आज विशेष म्हणजे ह्या महानगरपालिकेमध्ये जे आयुक्त आहेत ते आयुक्त मनीषा खत्री ह्या मॅडम सुद्धा प्रयागराज येथे पाहणी दौऱ्यासाठी गेलेले आहेत. त्यामुळे इथल्या सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना मोकळं आणि खुलं रान मिळालेलं आहे. कोणताही अधिकारी किंवा कोणताही कर्मचारी टेबलवर उपलब्ध असल्याचं आपल्याला दिसून येत नाही. याबाबत नाशिककर आणि नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात तीव्र आणि संतप्त भावना व्यक्त होत आहे.